नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये सात बारा आणि आठ म्हणजे काय थोडंसं समजून घेणार आहोत. मी ॲडव्होकेट युवराज शेळके, शेळकेवाडी, मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करतोय. आपण मित्रांनो, सरासरी शेतकरी माणसांचे सात बारा आठ उतारे असतात, जमिनी असतात. ह्या जमिनीचे सात बारा आणि आठ हे सरासरी काही शेतकऱ्यांना समजून येत नाहीत, दोन्हीमधला फरक समजून येत नाही. तर महत्त्वाची गोष्ट, सात बारा म्हणजे काय? तर सात बारा म्हणजे एखाद्या शेतकऱ्याची त्या गावामध्ये अनेक ठिकाणी जमिनी असतात. ह्या अनेक ठिकाणच्या जमिनीमध्ये समजा आपण एक डोंगराकडली जमीन धरूया, तर त्या डोंगराकडील जमिनीचा समजा आपण एक उतारा काढला, तर उतारा काढल्यानंतर त्याला सात बारा म्हणतात. एकाच ठिकाणी जर त्या शेतकऱ्याची जमीन असेल, एका ठिकाणचा फक्त आपण विषय घेतोय, समजा तो उतारा जर काढला तर त्याला सात बारा म्हणतात. आता या सात बाऱ्यावर काय नमूद असते हे बघा. सात बाऱ्यावर तुमचं त्यामध्ये भोगवटादार म्हणून नाव असतं आणि एकूण क्षेत्र किती असतं हे सात बाऱ्यामध्ये नमूद केलेलं असतं. आता माझं सात बाराविषयी तुम्ही इतर व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलेलंच आहे. आणि आठ म्हणजे काय, तर आठ मध्ये काय, त्या शेतकऱ्याच्या त्या गावामध्ये किंवा इतर गावामध्ये किती जमिनी किती ठिकाणी आहेत ह्याचा साधारण तपशील आपल्याला आठ मध्ये मिळत असतो. आता एखाद्या गावामध्ये एका शेतकऱ्याच्या किती ठिकाणी जमिनी आहेत ह्याचं संपूर्ण माहिती ही आठ मध्ये मिळत असते. समजा त्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या गावामध्ये जर जमीन असेल किंवा असे एक चार पाच गावामध्ये जर जमिनी असतील तर त्या प्रत्येक गावचा आठ काढून त्या आठवर त्या त्या गावात त्यांच्या नावावर किती ठिकाणी जमिनी आहेत हे समजून येत असतं. आणि आठ ला खाते क्रमांक दिलेला असतो, तो महत्त्वाचा असतो. सात बाराला गट क्रमांक दिलेला असतो, तो महत्त्वाचा असतो. आता ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत सात बारावरती खाली तुमचे फेरफार वगैरे दिलेले असतात. आठ मध्ये तुम्हाला तुमची जमीन कुठं किती ठिकाणी आहे ह्याचं संपूर्ण विश्लेषण होते. आता ह्याचा उपयोग काय होत असतो, ज्यावेळी तुम्ही सात बारा आणि आठ काढता तर आठ प्रमाणे तुम्ही महसूल तलाट्यांच्याकडे भरू शकताय. त्याच्यावर संपूर्ण नमूद असतं तुमची आकारणी वगैरे किती असते. त्यामुळं तलाट्यांना पण उपयोग पडत असतो. सगळे तुमचे उतार काढत बसायची गरज नाही. आठ काढला की त्यांना तुमची कुठं कुठे किती जमीन आहे, किती क्षेत्र आहे आणि त्याला महसूल किती होतं त्यांना पण समजतं आणि आपल्याला पण समजून येत असतं. त्यामुळं आठ बरोबरच तुमचा सात बारा ही महत्त्वाचा आहे. आता दुसरी गोष्ट, ज्यावेळी सिलिंग कायदा आला त्या कायद्यानुसार एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर कुठं कुठं कुठल्या गावामध्ये किती शेती आहे हे आठवरनं समजून येतं. त्या कायद्यानुसार नियमापेक्षा जास्त जर त्या शेतकऱ्याकडे शेती असेल तर ती इतर शासन योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या शेतकऱ्याला तेवढीच जमीन आपल्याकडे ठेवता येते. नमस्कार मित्रांनो.